नमस्कार, Lajjatdar तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अस्सल महाराष्ट्रीयन डिश अळूवडी बनवणार आहोत. चला तर अळूवडीला लागणारं साहित्य बघूया. मी इथे अळूची सात ते आठ पानं घेतली आहेत, तसंच तीन वाट्या बेसन घेतलं आहे. या वाटीने घेतलं आहे, ही आमटीची वाटी आहे, तेवढ्या वाट्या भरून घेतलंय तीन वाट्या. चिंचेचा कोळ, गूळ घेतलाय मोठ्या लिंबा एवढा, ते पाण्यात मिक्स करून घेतलंय. त्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ, दोन टेबलस्पून जिरं, पाव चमचा मेथी, पाव चमचा हळद, दीड चमचा मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला, तसंच सात ते आठ मिरच्या आणि तीन इंच आलं घेतलंय. त्यानंतर तेल आणि खाण्याचा सोडा. आता आपण मसाले बनवून घेऊया. आलं आणि हिरवी मिरची मी मिक्सरला लावून थोडं पाणी घालून वाटून घेणार आहे. हे बघा, आता मिरची आणि आलं वाटून झालेलं आहे. आता मी वाटीत काढून घेते. हे बघा, आता आपण मेथी आणि जिरं वेगवेगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता मेथी चांगली तडतडली आहे, म्हणजे ती भाजून झाली आहे, तर मी काढून घेते. आता आपल्याला जिरं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता जिरं फुललंय चांगलं, तेव्हा आपल्याला कळते की या जिरं भाजून झालेलं आहे. थोडंसं बारीक फटफटते सुद्धा. आता आपण जिरं काढून घेऊया. आता हे जिरं आणि मेथी थंड झालंय. आता मी हे मिक्सरला बारीक करून घेते, एकदम बारीक पावडर करायची. आता आपण हे बेसन भिजवून घेऊया. मी काढून घेते. जिरा आणि मेथीची पावडर टाकते. हे मीठ आहे दीड चमचा, हे तांदळाचं पीठ आहे एक चमचा. आता ही हळद टाकते आहे, गरम मसाला, हे सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, मी आता किंचितसा सोडा टाकणार आहे. हे बघा, मी मुद्दामच बाटली घेतली आहे आणि असं बोटावर जेवढा येईल तेवढाच आपल्याला सोडा असा टाकायचा आहे, कारण सोडा जर जास्त झाला तर अळूवड्या तेलात सुटण्याची शक्यता असते. आता मी वाटलेली आलं मिरची घालून घेणार आहे. त्याच्यानंतर चिंचेचा कोळ, त्याच्यानंतर गूळ.
तुम्ही चिंच आणि गुळाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे घेतलं तरी चालेल, कमी जास्त करू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. हे बघा, आता हे थोडं थोडं पाणी घालून भजीच्या पिठापेक्षा मी थोडं जाड बनवणार आहे. ही अशी कन्सिस्टन्सी पाहिजे पिठाची. एवढं हे पीठ आता बरोबर आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि पानाचे देठ काढून घेऊया. हे अशा पद्धतीने देठ आणि शिरा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. एकदम सावकाश काढायचे, नाही तर पान फाटण्याची शक्यता असते. आणि ह्या उरलेल्या ज्या शिरा आहेत त्याच्यावर मी लाटणीने करून घेणार आहे. हे बघा, थोडासा दाबून थोडासा प्रेस द्यायचा आणि असं लाटणीने शिरा दाबून घ्यायच्या. म्हणजे काय होते, त्यामुळे रोल बनवताना मध्ये गॅप राहत नाही. अशा प्रकारे मी सगळी पानं देठ काढून शिरा काढून घेणार आहे. हे बघा, आता सगळ्या पानांचे देठ आणि शिरा काढून घेतले आहेत. आता आपण एक एक पानाला पीठ लावून घेऊया. हे बघा, असं उलट ठेवायचं पान आणि असं पीठ लावून घ्यायचं. एकदम जाड पण नाही लावायचं आणि एकदम पातळ पण नाही लावायचं. आता त्याच्यावर दुसरं पान ठेवायचं, उलट असं ठेवायचं, त्याला पण असं लावून घ्यायचं पीठ. असं सावकाश लावायचं, पान फाटणार नाही याची काळजी घ्यायची. आता हे पान अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं. आपल्याला त्याचा रोल बनवायचा आहे. हे बघा, दोन्ही बाजूनी असं दुमडून घ्यायचं आणि दुमडलेल्या भागाला पण असं पीठ लावून घ्यायचं वरून. मग रोल करताना हे एकमेकावर सगळं चिटकलं जाणार. हे बघा, हे आता असं दुमडून घ्यायचं, ह्याला पण वरून लावून घ्यायचं पीठ. आता हळूवार त्याचा रोल बनवायचा, असं दुमडायचं, दुमडत जायचं असं असं हळूहळू घट्ट दुमडायचं, मध्ये हवा नाही राहिली पाहिजे. हे बघा, आता हा रोल झाला पूर्ण. असा रोल करून घ्यायचा आणि त्याला वरून तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे काय होते, एकमेकाला उकडत ठेवताना चिटकणार पण नाही आणि पाच सहा दिवस हे फ्रीजमध्ये राहू शकतात रोल.
बाकीचे रोल पण मी आता हे असे बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मी हे आता दोन दोन पानांचे सगळे रोल बनवून घेतले आहेत. आता हे रोल आपल्याला उकडत ठेवायचे आहे, त्यासाठी मी जाळीला तेल लावून घेते. हे बघा, आता पाणी उकळलेलं आहे. आता मी हे रोल त्याच्यावर ठेवते. हे बघा, आता वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहे. टूथपिक घालून आता आपण चेक करूया. हे बघा, झालेलं आहे. आता याला काय लागलं नाही म्हणजे झालेलं आहे. हे बघा, आता हे आपण थंड होईपर्यंत थांबूया. आता रोल थंड झाले आहेत, मी कापून घेते. आता तवा गरम झालाय, तेल टाकून आपण फ्राय करून घेऊया, शालो फ्राय करून घेऊया. आता आपण परतून घेऊया. आता हे झालेले आहे, गॅस बंद करते आणि काढून घेते. बघा, अळूवड्या कशा मस्त चविष्ट झाल्या आहेत. तुम्ही पण माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट्समध्ये सांगा. आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.